नमस्कार सर्व प्रेक्षकांचे एस पी लाईव्ह मराठी स्वागत. आज आपण आहोत किल्ले धारूर तालुक्यातील डोंगरपट्ट्यामध्ये. या डोंगरपट्ट्यामध्ये एक चांगल्या प्रकारे मोठा बाजार भरणारा या ठिकाणी या डोंगरपट्ट्यातून मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी दाखल होतात. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात व्यापारी बांधव दाखल होतात. आज लोकसभेच्या प्रचाराचा अ, पारा चढला असून त्याचप्रमाणे उन्हाचाही मोठा पारा चढला आहे आणि या उन्हाच्या पाऱ्यामुळे लोक सावलीला बसलेले आहेत. तर या ठिकाणी व्यापारी बांधव आहेत, नागरिक आहेत. सभेबाबत काय त्यांची चर्चा आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बीड लोकसभेमध्ये अ, पंकजाताई उमेदवार आहेत, त्याचप्रमाणे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे अ, उमेदवार आहेत. तर आपली पसंती कोणाला राहील?
पंकजाताई.
अ, पाठीमागच्या काळामध्ये दहा वर्ष प्रीतमताई यांच्याकडे अ, खासदार म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचं काम कसं वाटतं आपल्याला?
चांगला होता.
काय काम केलं त्यांनी?
अं, सभागृह हे बांधले खेड्यापाड्यातले.
काय तुमचं नाव काय?
अजून मोमीन मोहसीन.
गाव?
धारूर.
त्यांच्या काळामध्ये काम झाले का भरपूर?
हो, झाले.
त्याचप्रमाणे या परिसरातून आलेले नागरिक आपल्या सोबत आहेत. तर बीड लोकसभेबाबत आपली पसंती कोणाला राहील?
पंकजाताई मुंडे.
कशामुळे, का काय काम केलं त्यांनी?
नंबर एक कामं चालू असतात, कवा बी काहीच नाही, कोणत्या गोष्टीचं कमी नाही, एक नाही दोन नाही काय नाही, मस्त फर्स्ट क्लास कामं करतात.
पाठीमागे मोदींनी सांगितलं होतं आजचे दिन येणार, मग आजचे दिन आले का?
आले आले आले, आजचे दिन आले ना.
काय आजचे दिन आले?
नंबर एक आले, त्यांनी अनुदान दिले, सगळं दिलं, सगळ्या काय गोष्टी सगळ्यांनी त्यांनी दिल्या. कुठे घरकुल रेल्वे आष्टी पाटोदापर्यंत आली.
बीडची रेल्वे कुठपर्यंत आली? होईल का पुढे?
हो, नंबर एक मग होणार शंभर टक्के.
किती मताची लीड लागेल पंकजाताईला?
अं, प- दहा लाखाच्या पुढं
लीड लीड माराय.
लीडच म्हणतो ना, मग दहा लाखाच्या पुढं लीड लीड निवडून येणार.
किती एकूण मतदान किती आहे?
अं, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये पंचवीस लाख मतदान आहे.
चुकीचं बोलता, चुकीचं.
चुकीचं नाही बोलत, पंचवीस लाख मतदान आहे, पंचवीस लाखाचं आहे.
आज बीड लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचाराला अ, प्रचंड वेग आला आहे आणि या ठिकाणी हॉटेल चालक आहेत, त्यांची पसंती कोणाला राहील हे आपण जाणून घेणार आहोत. आज बीड लोकसभेमध्ये एका बाजूला पंकजाताई मुंडे, दुसऱ्या बाजूला बजरंग सोनवणे अ, यांचे कार्यकर्ते भरपूर प्रमाणात प्र- प्रचार करत आहेत. आपल्याकडे कोणी भेटीसाठी आले असतील तर मोदी साहेबांचे का- जे काही निर्णय घेण्यात आले व्यापाऱ्यासाठी ते आपल्याला योग्य वाटले काय यामागचे?
योग्य वाटलं. मोदी सरकार.
तर आपली पसंती कोणाला मग?
मोदी सरकार, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पाला. बजरंग बाप्पा मोदीकडून नाहीत, पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे.
आज या ठिकाणी इतर भरपूर नागरिक आहेत आणि बीड लोकसभेची अ, निवडणूक अंतिम टप्प्यात येऊन ठेपली आहे. तर नागरिकांना आपण प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत की लोकसभेबाबत अ, जे काय प्रचाराचे धोरण आज अ, शेवटच्या टप्प्यात येऊन ठेपली, तर आपली पसंती कोणाला राहील?
अ, मोदी सरकारने जी काही भूमिका घेतली आजपर्यंत अ, व्यापाऱ्यांसाठी आणि खास करून महिला व्यापारी आणि छोटे छोटे व्यापारी यांच्यासाठी जे काही म, स- छोटीशी दहा हजार वीस हजार असं लोन दिलं आणि काही सक्षम केले व्यापारी, अनुदान दिलं, शेतकऱ्यांना अनुदान दिलं. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजपर्यंत बीड जिल्हा हा मुंडे साहेबाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि हा प्लस पॉईंट ताईंसाठी महत्त्वाचा आहे. आ- आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अ, खरे तर तीन पॉईंट महत्त्वाचे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की बीड जिल्हा हा ओबीसी समा समाजाचा बालेकिल्ला, म्हणजे अगो- अगोदरपासून ओबीसी समाजाचे मुंडे साहेब इथं प्रत्येक वेळी सन्माननीय मुंडे साहेब निवडून आलेले आहेत. दुसरा प्लस पॉईंट, ताई ह्या महिला आहेत. आणि तिसरा प्लस पॉईंट असा आहे की आजपर्यंत इथं कोण कोणतं विभाजन झालं नाही, मु- मुंडे हा पॅटर्न कंपल्सरी चालत राहिलेला आहे. तर
आज या निवडणुकीमध्ये जातीपातीवर अ, मतदान होणार का विकासाच्या मुद्द्यावर मतदान होणार, काय वाटतं आपल्याला?
महत्वाचा मुद्दा असा आहे, जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून एक अ, खरा उमेदवार कोण आहे आणि खरंच जिल्ह्याला कोण हे करू शकतं, कारण आजपर्यंत ज्या मुंडे साहेबांनी जे काही सर्व समाजाला एकत्र अ, संघटित करून जे काम केलंय ते आम- आम्हाला अपेक्षित आहे की ताईंनी हे सगळं काम सर्व समाजाला एकत्रित करून करावं.
इतर काही तरुण बांधव आपल्यासोबत आहेत. तर आज लोकसभेमध्ये एका बाजूने आमदार पंकजा मुंडे, त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूने बजरंग बाप्पा सोनवणे, त्याचप्रमाणे इतर भरपूर उमेदवार आहेत. तर बीडचा विकास कोण करेल आणि दिल्लीला आपल्याला कोणाला पाठवायचे?
बजरंग बाप्पाला.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हो.
बजरंग बाप्पा सोनवणे काय प्रश्न मार्गी लावू शकतील आणि त्यांचे काय इतर मागचे अं, काय काम आहेत?
इथून महाग ते ते सत्यातच नव्हते, ते काय काम असेल त्यांचे?
नाही, सामाजिक काम, गावागावामध्ये भेटी देणे, कुठले काम मा- प्रश्न मार्गी लावले का त्यांनी?
नाही, थोडेफार गोरगरिबाचे करीत असतील काम ते, कारण त्यांच्याकडे सत्ताच नव्हती ना, त्यामुळे ते काय काम करू शकते.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत आपल्या बीड जिल्ह्यासाठी?
आता त्यांच्याकडून भरपूर अपेक्षित आम्हाला.
काय काम करायला पाहिजे त्यांनी?
त्यांनी आरक्षणाविषयी करायला पाहिजे, पण अजून समाजासाठी करायला पाहिजे, हम्म गोरगरीब शेतकऱ्यासाठी करायला पाहिजे.
आपल्या स-
सोयाबीनला भाव कमी, कापसाला भाव कमी, पण आणि भरपूर अडचणी आहेत.
आपल्या तुम गाव कोणचं तुमचं?
इथलंच आंबेडगाव.
बरं बरं. ऊसासाठी त्यांनी काय आपल्यासाठी प्रयत्न केले का?
बजरंग बाप्पाने भरपूर प्रयत्न केलेला आहे.
आज
एकही असा म्हणजे माजलगाव तालुक्यापर्यंत ऊस त्यांनी नेलेला आहे आणि गेवराई तालुक्यापर्यंत ऊस आणलेला आहे त्यांनी.
आज आपल्यासोबत इतर अ, बाबा आहेत. काय नाव बाबा आपलं?
मारुती मुंडे.
मारुती मुंडे. तर अ, आपल्याला लोकसभेमध्ये अ, दिल्लीला कोणाला पाठवायचे?
ताईला.
अं, प्रीतमताईकडून अं, कुठले काम झाले बीड जिल्ह्यासाठी?
पुष्कळ कामं झाली.
रेल्वे आली का?
हम्म.
अं, आपल्याला पीएम किसानचे पैसे पडतात का?
हम्म. पडते.
अं, डोंगरपट्ट्यातून कशा पद्धतीने ताईला मतदान पडेल, काय वाटतं आपल्याला?
चांगल्या पद्धतीने पडते.
आज आपण या बाजारामध्ये अं, बाबा आहेत, बऱ्याच दिवसांनी व्यापार करतात आणि मोठा अनुभव आहे. तर बाबा, आज बीड लोकसभेची या ठिकाणी निवडणूक चालू आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये मतदान येऊन ठे- काही दिवसावर येऊन ठेपलं आहे आणि आज नरेंद्रभाई मोदी यांच्या अंबाजोगाई येथे सभा होते, तर अ, आपली पसंती कोणाला राहील?
मोदी साहेबांनाच.
आज या ठिकाणी उमेदवार पंकजाताई मुंडे म्हणून आहेत, बजरंग सोनवणे आहेत, तर प्रीतमताईचा काळ मागील दहा वर्ष होता, तर कशा पद्धतीने कामे झाले त्यांच्याकडून?
तेवढं काय मला अनुभव नाही पण.
पीएम पीएम किसानचे पैसे चालू आहेत का आपल्याला?
हो, चालू आहे.
पडते त्या वेळच्या वेळेला?
हो.
आपलं मतदान कोणाला?
हम्म, पंकजा आलाय.
पंकजा मुंडे का?